नमस्कार मित्रांनो, आज आपण बघूया Docker Volume. आता Docker Volumeचा मेन यूज काय आहे, आपण Docker Volume कशासाठी यूज करतो. आता मी तुम्हाला एक एक्झाम्पलद्वारे एकदम सिंपल लँग्वेजमध्ये हा कन्सेप्ट एक्सप्लेन करतो, जेणेकरून तुम्हाला याचा चांगला ओव्हरव्ह्यू मिळून जाईल. आता माझ्याकडे एक Docker container आहे आणि त्या कंटेनर तो माझा एक डेटाबेस कंटेनर आहे. त्या कंटेनरमध्ये माझा सगळा एकदम महत्त्वाचा डेटा त्या कंटेनरमध्ये ठेवलेला आहे. पण एका टीम मेंबरकडून माझा तो डॉकरचा कंटेनर, डेटाबेस कंटेनर डिलीट होऊन जातो. आता तो कंटेनर डिलीट झाला तर ऑब्व्हियसली गोष्ट आहे, त्याच्यातला डेटा पण डिलीट होऊन जाईल. पण त्या कंटेनरला माझा Docker Volume attach असेल, जरी माझा कंटेनर डिलीट झाला पण माझा डेटा डिलीट होणार नाही, कारण की त्याला Docker Volume attach होता. Docker Volumeचा हाच एक मेन पर्पज आहे की आपला डेटा सिक्युअर राहतो जरी कंटेनर डिलीट झाला तरी. एका कंटेनरपासून दुसऱ्या कंटेनरपर्यंत आपण डेटा सिक्युअरली स्टोअर करून त्याला रिप्लेस करू शकतो, कंटेनरला रिप्लेस करू शकतो आणि डेटाला अटॅच करू शकतो. जरी आपल्यापाशी किती पण कंटेनर आले आणि किती पण कंटेनर गेले, आपला डेटा सिक्युअर राहणार. त्याच्यामुळे Docker Volume या कन्सेप्टचा उपयोग होतो. आणि Docker Volume जर आपल्याला क्रिएट करायची असेल तर ही कमांड आपण यूज करू, Docker Volume create, नाव देऊ, टाईप आपण नन ठेवू, त्याचा डिव्हाइस म्हणजे आपली प्रेझेंट वर्किंग डायरेक्टरी इथे आपण मेन्शन करू आणि त्याला बाइंड करू. आता मी इथे एक व्हॉल्यूम क्रिएट केला होता, तुम्हाला दाखवून देतो की इथे मी एक व्हॉल्यूम क्रिएट केला होता माय फर्स्ट व्हॉल्यूमच्या नावाने. इथे माझी एक Docker Volume create झाली आहे.